सगळ्यात रिस्की ट्रॅक्टर, ब्रेक लागत नाही, काय नाही काय नाही हिंदुस्थानला. हा, त्यामुळे कधी मागं असं चालाय नाही, कधी बी मागं सरतो, घेर बीर नाही बसला तर लोंबाळ. त्यामुळे आपण लांबनच चाललोय.
फास्टॅगला बॅलन्स नाही ना?
हाय की हाय ना, फास्टॅगला बॅलन्स टाकायचं विसरलो, त्यामुळे ब्लॅक फास्टॅग गेला ब्लॅक लिस्ट.
नाही. नाही.
दहा मिनिटं गेली राव टोल नाका. भाऊन आपण पोहोचलो हुबळीला. हुबळीला आपल्याला सेलटॅक्सच्या मॅडमनं अडवलेलं. अर म्हणलं झाला लफडा. बायपास आहे हुबळी धारवाड बायपास, एवढा बेकार आहे ना, गा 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 गा. भावना लागलाय चांगला रोड, पण धोक्यानं आता परेशान केले. मॅडम माझी झोप घालवलं सेलटॅक्स वाले. बिंदा छताड काढून निघाला बघा वाघ सेलटॅक्स वाल्याला नडायला. आता थटत नसतो. अडचणीत राव बारकाट कंपनी आहे, पोहोचलो इथं. नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथमतः भावांनो स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आपण होतो गावात आणि गावात तर निघतो बेंगलोरच्या दिशेनं. तर चला व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला आता भेटू व्हिडिओमध्ये. निघताना बघा आपले सगळे कार्यकर्ते आलेत बघा इथं. हा, गाडी सोडा एवढी गँग असते ना, तर करायचं नाही. तर चला आता निघूया, भरपूर वेळ झालाय, निघू. पण आपण निघलेलो आहे आपल्या प्रवासाच्या दिशेनं, म्हणजे बेंगलोरच्या दिशेनं. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल. तर चला आता कराड वगैरे पास करून घेऊ आणि डायरेक्ट आता कोल्हापूरला स्टॉप घेऊ, जिथं आपल्याला पाणी घ्यायला लागतं किनीच्या टोलवर. चहा घ्यायला थांबलोय भाऊ, या चहा प्यायला. चहा प्यायला मारल्याशिवाय होत नाही म्हणलं सरळ. चला चहा घेऊ आणि निघू पटपट, थांबायचं नाही इथं आपल्याला, निघून जायचं. भावना मस्त असा चहा घेतला, आता कुठं स्टॉप घ्यायचा नाही, आता डायरेक्ट कोल्हापूर. पाणी भरून घेऊ आणि मग निघू. तर चला टीपी पण काढायची कर्नाटकची, टीपी पण काढून घेऊ लागलीच थांबलं की, आणि निघू. तर चला अंधार पडलेला आहे, लाईटा चालू झालेल्या आहेत. जय श्रीराम, निघूया. पोचलोय किनीच्या टोलवर.
आता टोल क्रॉस करू, पाणी भरून घ्यायचं महत्वाचं, पाणी घेऊ आणि मग निघूया. पाणी भरून घेतलं किनीला, चला आता निघूया. टाइमपास लय झालाय, एवढा वेळ लागलाय. बाटली घेतली बघा, ही बाटली बाहेर. चला निघूया आता. भावना महत्वाचं पाणी होतं, पाण्याचा बाटला तेवढा भरून घेतला बघा टकाटक. आता टेन्शन नाही बेंगलोर पर्यंत जास्त वर. तर चला आता निघूया, बॉर्डर वगैरे पास करू. काटा चेक करायचा आहे, तीनशे चारशे किलो माल आहे, पण आपलं चेक करणं हे काम आहे, काय सांगता येऊ शकत नाही, कारण आपल्या गाडीत कळून येत नाही लोड. जरी दीड टन असला तरी कळत नाही. माल हलका आहे, मी हाताने उचलून टाकलाय, पण सांगता येत नाही, त्यामुळं काटा चेक करणं आपलं काम आहे. वीस रुपये जातात, काय फरक पडत नाही चेक करायला. जाऊ द्या, रस्त्याकडेला काटा आहेत, कुठेही घालायची चेक करायची, बॉर्डर रिस्क घ्यायची नाही. तर चला काटा वगैरे करू, चेक करू आणि डायरेक्ट बॉर्डर वगैरे पास करून पुढे कुठे जेवायला थांबू. तर चला निघूया. आणि ट्रॅक्टरवाली चालू झाली की बघा लय लपड होतंय. ट्रॅक्टरवाला आता राईट ना चाललाय, काय करायचं, ह्याच्या माग चालाय नको, चढ आहे. चला आता कुठनं तरी घालायची आणि निघून जायचं. अडकलो नाही बघा बरं, पुढे एक गाडी ब्रेकडाऊन. आता त्या ट्रॅक्टर ट्रॅक्टरच्या मागं लय धरू शकत नाही. सगळ्यात रिस्की असते का नाही, सगळ्यात रिस्की ट्रॅक्टर, ब्रेक लागत नाही, काय नाही काय नाही हिंदुस्थानला. हा, त्यामुळे कधी मागं असं चालाय नाही, कधी बी मागं सरतो, घेर बीर नाही बसला तर लोंबाळ. त्यामुळे आपण लांबनच चाललोय. चला आता पाठ याला लेप मारून वरटॅक मारला पाहिजे. ट्रॅक्टर चालू झाली का नाही राव, लय वैताग असतोय रस्त्यानं. झालंय बघा दणका चालू, कसा आहे हिंदुस्तान. मित्रांनो बॉर्डरवर येताना कधी पण काटा करून येत जा, रिस्क राहत नाही, कारण वीस हजार फाईन म्हणजे काय किरकोळ गोष्ट नाही. त्यामुळे कधी पण काटा करायचा, जास्त लोड घेत बसायचं नाही. आपण काय केलं नाही कारण काटा बंद होता, थोडासा काटा बंद असल्यामुळं शंका तर आहे, म्हणजे राहते मनात हो, नाही गाडी आपली ओव्हरलोड पण राहते म्हणून, त्यामुळे चेक केलेलं कधी बेस्ट असतं. तर असू द्या, काय विषय नाही, घालू काट्यावर. भरपूर वेळ खायला लागले बरं का मित्रांनो काट्यावर. त्या काट्यावर याला जवळजवळ जाऊन तीन मिनिटं झाली. अरे उरक बाबा, काय एवढं लपड्याचं काम आहे. तर चला आपलं किती येते बघूया.
काय गाडीमध्ये
पंचवीसशे साठ माल आहे, लोड आहे,
ते फास्टॅगला बॅलन्स नाही का?
हाय की आहे ना.
नाही नाही दाखव.
फास्टॅगला बॅलन्स टाकायचं विसरलो, त्यामुळे ब्लॅक फास्टॅग गेला ब्लॅक लिस्ट. दहा मिनिटं गेली राव टोल नाक्यावर, परत ऍक्टिव्हेट व्हायला, आणि एकशे वीस रुपये बिनकामाचा दंड बसला. लक्षातच नाही बॅलन्स टाकायचं.
तर ह्याच्यात टाकला होता मी कुठं, नागपूरला, नागपूरला टाकलं होतं. त्याच्यावर परत बघितलंच नाही मी, मला लक्षातच नाही खाली येताना बाबा टाकायचं म्हणून. आणि पाक इथं बॉर्डर पर्यंत आली गाडी आणि बॉर्डरच्या त्या पुढच्या टोल नाक्यावर बॉर्डरच्या बॉर्डरला पण झालं नाही. म्हटलं काहीतरी लफडं झालं असेल. बॉर्डरला त्याला कॅश दिली आणि पुढच्या टोल नाक्यावर पण किनीच्या किनीच्याच म्हणतो काय तुझ्या कोगनोळीच्या तेच लफडा झाला. आईला म्हणलं काहीतरी घोळ झालेला दिसतोय. बघतोय तर ब्लॅकलिस्ट गेले, पैसेच नाही. अरे मग ब्लॅकलिस्ट काढला, दहा मिनिटं गेली आणि निघलोय बघा तिथं. आता जेवण करायचं आमचं, भूक लागल्या, लय वेळ गेला राव, साडेआठ वाजले इथंच, नऊ दहा वाजणार आपल्याला पोहोचायला. चला असू द्या, काय विषय नाही, आपला प्रवास चालू आहे, आपण पोहोचलोय निपाणीला. चला जेवण करूया आता. थांबलोय मस्त अशी शेंग भाजी रोट्या लावूया आता दणका. कसा विषय? हा लाल भडक तिखट दिल्या काय कोणास. भावना मस्त असं जेवण केलं बघा लक्ष्मी धाब्यावर इथं. आणि आता निघलोय आपण. आता वाजले साडेनऊ. हा, तर झोप ही येणारच आहे कारण रात्री फुल नाईट मारलेली. दिवसा झोपले घरी बरं का, जेवलो सकाळी सकाळी दहा साडे दहा वाजता जेवलो आणि जी ताणून दिली ती परत दीड वाजता पाहुणा आलं तेव्हाच उठलो बघा. पाहुणा आल्यामुळे जरा झोप मोड झाली आणि नाहीतर मग झोपलो असतो दोन तीन वाजेपर्यंत. थोडीशी किरकोळ काम होती ती केली आणि निघलोय बघा. काय विषय नाही, असू द्या. आता जवळजवळ हुबळी पास का रस्त्यावर जरा जीवावर येतं राव, नको नको वाटतं. हुबळी पास झाली नाही आता मग सन्ना नान पेरली नादच करायचं नाही. तर हुबळी पास करू झोप यायच्या आत हुबळी पास झाली पाहिजे, तेव्हा कुठं मजा येते मग. चला मित्रांनो, बेळगावच्या अलीकडे एक ऍक्सिडेंट झालाय. ट्रॅव्हल्स टर्न मारताना ना एकदम अशी डिवायडरवर गेली डायरेक्ट. टर्न मारत होता पण गेलाय डिवायडरवर. एवढी गडबड कशाला पाहिजे, माणसं असते ती गाडीत. ते अशी करते बघा ट्रॅव्हल्स. आणि चांगली नामांकित कंपनीची गाडी आहे बरं का. काय अवघड आहे ट्रॅव्हल्स वाल्याने असं केलं, आम्ही कसं करायचं. भावना आता बेळगाव पासून आपल्याला सुपर रोड आहे. अं, पाक अं, तुम्हाला बँगलोर पर्यंत म्हणला तरी जा. हे एवढा खराब होता. हुबळी बायपास जरासा खराब आहे. कवा हुबळी बायपास पास झालं ना मग लय भारी वाटलं. हुबळी जरा वैतागच येतो तिथं, तिथं पण काम चालू आहे, खड्डे वगैरे डायव्हर्शन चालू आहे. बाकी काय विषय नाही. बाकी रोड टाका टाका प्रवासाचा एन्जॉय घ्या भावांनो. तर भावांनो प्रवास मी करतोय पण फील तुम्हाला देतोय, तर भारी वाटतं. नक्की कमेंट करून सांगा कसं वाटतं व्हिडिओ मध्ये प्रवास बघायला. तर आता पुढं कुठं तर थांबू, चहा वगैरे घेऊ आणि मग निघू. अं, बेळगावच्या पुढं टोल आहे ना हिरेबागेवाडी, तिथे थांबू. चलो भावानो, आपण टोल क्रॉस केला बेळगावच्या पुढचा. झोप यायला लागलेली, टोल वगैरे धुतलं, फ्रेश झालो आणि म्हणलं निघू. चहा काय पित नाही आता, कारण चहा काल रात्री भरपूर झालाय, आज पण मगाशी पण पिलाय दोन वेळा, त्यामुळं चहा काय जास्त घेणार नाही. आणि करू प्रवास चालू आहे. आलेली झोप तर दोन तास झोपणार आहे मी आता पुढं. हुबळीचा ते वैताग येतो हुबळी पास करायला, तर दोन तास झोपून मग जाणार पुढं. काय कधी पण असं काय प्रॉब्लेम नाही. उद्या गाडी फिरवू आपण, उद्या असे पण थंड असतं मार्केट एक ते दहा, बघू कसं होतंय. आली झाली लवकर तर फिरू माग, नाहीतर मग काय विषय नाही. भावानं झोप यायला लागली होती, त्यामुळे पिक्चर लावलाय बघा. पिक्चर बघत बघत चाललोय. सुभेदार तानाजी मालुसरे पिक्चर लावलाय, बघत बघत चाललोय. म्हणलं झोप आली तरी आलेली, आता गेली, आता फ्रेश झालोय बघा. मग अशा आलेली, मग अशा आवाजात तुम्हाला फरक वाटलाच असेल. आता पोचतोय आपण हुबळीला. हुबळी वगैरे क्रॉस करू आणि मग बघू झोपू. झोपणार मी तास दोन तास, जास्त नाही, दोन तास झोपू. गजर लावून पक्का दोन्ही मोबाईलचे, आणि ते पण टीव्हीला लावू, म्हणजे आवाज जोरात येईल, नाही तर उठणार नाही मी, कारण दुपारी झोप झालेली नाही कम्प्लीट. चला, नाही आली झोप तर नाईट मारू. भावना, आपण पोहोचलो होतो हुबळीला. हुबळीला आपल्याला सेलटॅक्सच्या मॅडमनं अडवलेलं आणि आपल्या गाडीचा महत्वाचा विषय झाला. मी आज कधी असं होत नाही बरं का, पहिल्यांदा मी गाडी नंबर चेक केला नाही ई बिलवर, कारण त्यानं व्हॉट्सअप केलेलं आणि ते एक्झिबिशनच्या गडबडीत मी चेकच नाही केलं ई बिलचा नंबर, कारण मी गाडीचा फोटो पाठवलेला, त्याच्यावर गाडी नंबर सरळ सरळ दिसतोय. पण त्या साहेबांना आपला थ्री वन झिरो एट आहे, त्यानं केला थ्री वन एट झिरो. आता मॅडमनं अडवलं, तिथं चेक केलं, अर म्हणलं झाला लफडा झालं. मी एक तर नडलो होतो तिला, म्हणलं काय आहे काय आहे, आणि त्यात चेक केल्यानंतर तिनं मग साहेबांना फोन लावला. तो साहेब असा आहे ना कंपनीवाला, एकदम पट्टी पाडतो डायरेक्ट लगेच, लय गोड बोले. मग त्यानं काय केलं, तो बोलला त्यांच्या ह्याच्यात टोनिंग मध्ये, आणि त्या मॅडमला कन्व्हिन्स केली बरोबर. त्या मॅडमनं सोडून दिलं, कारण एक्झिबिशनचं मटेरियल, सेलचं मटेरियल नव्हतं. सेल करायचं असेल तर प्रॉब्लेम येतो आला असता, पण ते एक्झिबिशनचं मटेरियल होतं, जाऊन रिटर्न यायचं होतं, त्यामुळे काय तिनं अडवलं नाही. दहा पंधरा मिनिटं खाल्ली माझी, पण दिलं सोडून. नशिबानं, नाही तर लटकलो असतो भावानो. बरं, परत अशी चुकी आपल्याकडून होणार नाही. ईव्हीबीचा नंबर चेक केल्याशिवाय आपण निघणार नाही. पहिल्यांदा पहिल्यांदा झाले बरं का एवढ्या वर्षात, कारण मी ईव्हीबीचा नंबर गाडी भरली की लगेच चेक करतो, कारण परत लपड नको. पहिल्यांदा आज झालं, गडबडीमुळे झालं, बाकी काय नाही, पण दिलं सोडून. चला काय विषय नाही. आता आपण हुबळी बायपासला आहे बघा. आता पुढं चहा प्यायला थांबतो राव. झोप आलेली गेली माझी, माझ्या मॅडमना नंबर चुकीचा आहे म्हणल्या म्हणल्या. <laughs> आता काय विषय नाही, चला जाऊ पटापट. आणि हुबळी बायपास शांत आहे बघा सगळा.
जाऊन आता डिझेल टाकायचा, कांडी लुकलुकाय लागल्या. इंडियन ऑइलचं स्वागतच्या पंपावर थांबलो होतो पण तो बंद होता, त्यामुळे म्हटलं आता पुढे टाकूया. सरळ एक तर रिलायन्स वर टाकू हुबळीच्या, नाहीतर मग पुढं काय जाणार नाही, रिलायन्स पर्यंतच जाईल. तिथे टाकून मग आपलं निघून जाऊ. धोकं बघा कसला आहे, काय पुढचं दिसेना, विकास सगळी घाण झाली, धुळलाच चांगला. भावना लागलाय चांगला रोड, पण धोक्यानं आता परेशान केले. धोकं कुठनं आलंय आणखीन काय त्याच्या आईला, सगळी काय ना काय माझ्याच मागा बिलामध्ये लागते ना कोणास ठाऊक. कोणी लिंबू फिरवलाय त्याच्या आईला. अय थार कुठं कट हाणतोयस. तर चला भावान केल्या हुबळी पास, चांगला रोड लागलाय, आता रिबीट लावतो जरा. तर भावांनो डिझेल टाकायला थांबलेलो आहे. हुबळीच्या पुढे नवीन पंप झालाय, तिथं थांबले. बघू आता किती बसतंय आपल्या गाडीत डिझेल. सेलटॅक्स वाल्यानं सोडलंय, आता पुढे डिझेल टाकून पुढे झोपणार आहे. मॅडमनं सोडलेलं आहे. हो आता डिझेल टाकतात भाऊ, किती बसतंय. कर बाबा फुल. हा नवीन पंप झालाय बरं का, किती दिवस झालं कोणास ठाऊक, पण झालाय, भारी आहे. आपण टाकतो त्या धारवाडला, पण तिथं काय ते बंद होता. संध्याकाळचं त्यांचं बोंबा बोंब आहे, काय लेट झालं ना बाराच्या पुढे गेले की बंद असते. ते असं लोंबाळ आहे. आणि महत्वाचा विषय बघा, धुकं बघा कसलं पडले महाकालवर, सगळं धुकं आहे आमचं. बघा आहे का, सगळं बाष्पच आहे. तर अशा तऱ्हेनं धुकं सुद्धा आहे रोडनं. सगळी संकट आपल्याकडंच काय येते ती कोणास ठाऊक. <laughs> बघू आता कसं होतंय, किती डिझेल बसतंय बाबा. बस बाबा बत्तीस तेहतीस लिटर, बघ किती बसतंय. तीसशे शहात्तर एकोणचाळीस लिटर बसलेला आहे भावांनो, भरपूर बसले. तर चला let's go, निघूया आपण आता. झोप काय येणार नाही बांकापूरच्या आसपास, बघू, नाहीतर मग त्याच्या पुढं कुठं पण थांबू, पण थांबू. चला निघूया पटापट, करू सुरुवात प्रवासाला. झालं फ्रेश आता बरं का, त्या मॅडमनं माझी झोप घालवली सेलटॅक्स वाले. तर भावना आपण पोचले बांकापूरच्या टोलवर आणि वाजलेत बघा पावणे तीन झाले. झोपायचं टायमिंग निघून गेले, झोप काय अजून आलेली नाही, झोपायची इच्छा तर नाही. झोपलं तर पाहिजे पण, कारण पुढे जाऊन झोप येणार आहे. दावणगिरीच्या आसपास तरी येईलच, दावणगिरी इथून शंभर आहे अजून.
चला देखेंगे. चला युपी शिमला आपला स्टॉप आलाय, झोपू आणि मग आता तीन वाजले, पाच सहा वाजता उठून जाऊ इथनं. सहा सहा अकरा वाजेपर्यंत पोहोचतोय. चला तो आपला बांकापुरीचा युपी शिमला धाबा, धाब्यावरती थांबलोय. झोप काय आली नव्हती पण म्हणलं झोपून टाकूया, म्हणजे कसं परत टेन्शन नाही, उद्या दिवसाही झोपू म्हणजे झोपायचं टेन्शन नाही आणि बाकीच्या गोष्टी असतात, फ्रेशवर राहतं माणूस. तर आता इथं झोपूया, तीन वाजल्यात, अजून तीन तास झोपूया, सहा वाजता उठू आणि निघू. आपल्याला काय अकरा बारा वाजेपर्यंत पोहोचतोय आपण, काय विषय नाही. तर चला गुड नाईट, झोपूया. तर भावांनो सकाळ सकाळ पाच वाजले तर आपण उठलोय. गुड मॉर्निंग भावांनो, सकाळ सकाळी उठून चाललोय बघा. साडेपाच सहा वाजता उठवले ना, साडेपाच पावणे सहाला उठवले, सहा वाजलेत आता. आणि सकाळ सकाळचा नजारा बघा कसा दिसतोय, अय कसा आहे नाद करती काय, यालाच लागतंय बँगलोरला. तर गुड मॉर्निंग भावांनो, आपण आता उठलो होतो, पुढं आलो, फ्रेश झालो मस्तपैकी दावणगिरीच्या बाहेरच्या पंपावर, वॉशरूमला वगैरे गेलो, टकाटक झालो, फ्रेश झालो. घ्या सकाळी सकाळी सूर्याचं दर्शन. आ ओम नमः शिवाय, हर हर महादेव, जय श्री माता. हा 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 असं वाटतंय. आणि आपण आता पोचलोय दावणगिरीमध्ये. आता फ्रेश वगैरे झालो मस्त, आता पुढे जाऊन कुठेतरी नाश्ता करू मस्त असा, आणि मग आपण निवांत जाऊ खाली करायला, कारण पेपर नऊ वाजता पाठवणार आहे तो. तोपर्यंत कुठं सेलट्या बिलट्यास न पकडली तर लपडा नको, त्यामुळं लेट निघलोय. चला तर चला लवकर साडेपाचला त्याला उठवायला सांगितलेलं, त्यानं उठवलं बरोबर, पावणे सहाला तिथून निघले, मग सहाला प्रॉपर निघलो आपण तिथून. तर चला चालू आहे प्रवास मस्त, आता बघत राहा.
तर भावना मोसम बघा सकाळ सकाळी कसा झालाय, हाय का नाही नाद खोळा. तर आपण थांबलोय चहा प्यायला, चहा बिस्किट चालू आहे. चहा घेतलाय बघा काकांच्या इथं मस्त असं. तर चहा बिस्किट करतो आणि डायरेक्ट नाश्त्याला शिऱ्याच्या अलीकडे किंवा चित्रदुर्ग्याला नाश्ता करू आणि मग जाऊ पुढं. तर चला चहा घेऊ, बिस्किट घेऊ आणि करू प्रवासाला सुरुवात. म्हणून आपण पोचलोय बघा चित्रदुर्ग्याला. आणि चित्रदुर्ग्याचं वातावरण कसं आहे बघा. हा विषय आहे का, पवन चक्क्या बिक्क्या बागा टॉपचं नियोजन असते. तर आता नाश्ता करूया मस्तपैकी बायपासला आणि मग निघूया. एवढा राव तीन तास झोपली तरी बी आणखीन झोप येते. आता म्हणलं काहीतरी पोटाला खाल्ल्याशिवाय झोप जाणार नाही, त्यामुळे आता नाश्ता करूया मस्त असा. चित्रदुर्गात आपण पोहोचलोय आपल्या नेहमीच्या अड्ड्यावर. गाडी ग्रीस मारायला हो, ग्रीस काल मारले राव, ग्रीस मारले, ग्रीस मारायची काही गरज नाही. डायरेक्ट नाश्ता करू आणि निघू. आता वाजलेत बघा आठ, नऊ, दहा, अकरा, अकरा, साडे अकरा, बारा पर्यंत जास्तीत जास्त आपण पोहोचतोय. खाली करायला आपल्याला पिण्याला जायचं, लांब जायचं नाही, त्यामुळे खाली करू आणि मग भरायचा का प्रोग्राम लागतोय का बघूया. कारण एक ते दहा तारीख आहे, थंडच राहतं एक ते दहा पर्यंत. तरी पण आपण ट्राय करू फिरायचा, बघू फिरतोय का. तुमचा सपोर्ट असेल तर नक्की फिरणार. तर लावा ताकद, फिरू माग. अहो नाश्ता करायला थांबलोय आपल्या नेहमीच्या अड्ड्यावर. चित्रांना लावलाय बघा दणका मस्त. नाश्ता करतो आणि पटापट जातो. म्हणजे त्याचा फोन आला होता सकाळी, ईव्ही बिल अजून चेंज झालेला नाही, नऊच्या पुढे होईल. ईव्ही बिल चेंज झालं की आपण निघायचं.
తినండి అయితే.
चलो तसा नाश्ता उरकलाय, चित्रांना लावला दणका, एक नंबर वाटलं. आता निघूया. टॅक्सचं काय तो म्हणला ईव्ही बिलचा नंबर चेंज होईना झालाय, गाडी नंबर. तर असंच जायला लागेल रिस्क ना. त्याला म्हटलं धरलं तर तुझं तू बघायचं बाबा, मला काय माहित नाही. तर म्हटलं बघतो तरी पण ट्राय करतो, झालं चेंज तर करतो, नाहीतर मग या तसं तोपर्यंत ये म्हटला पुढं. मी काय रनिंगलाच आहे, त्याला कुठं माहिती. तर चला बरं वाटलं, एक नंबर. चित्रांना धक्का लावलाय आणि कडक मध्ये कार्यक्रम लागलाय. ओके चला चित्रांना दाबलाय, आता निघूया.
फायनली आपलं ईवे बिलचं ते चेंज झाले, नंबर चेंज झाला गाडीचा. त्याला काही येत नव्हतं, त्याला म्हणलं मला पाठव, मी चेंज करतो. त्यानं ते पाठवलं त्याच्या आयडीन, ते चेंज करून अभि आपण चले है. आजच्या तारखेपासून वेगळं लागलं. चला काय विषय नाही. आता बिनधास्त छाताड काढून निघाला बघा वाघ सेलटॅक्स वाल्याला नडायला. आता थटत नसतो. रात्री जरा वाघाचं मांजर झालं होतं त्या मॅडम पशी. आला कला कला नंबर चेक केल्या शिट्ट्या गोल झाल्या होत्या माझ्या, तर मी पण नंबर चेक केला नव्हता, त्यामुळे घोळ झाला होता. झाले आता ओके, मी thank you कार्यक्रम. चला हो, गरम लय होत होता, त्यामुळे वाघाने जर्किन काढलं बघा आणि आला आपल्या प्रोफेशन मध्ये. हा कसा आहे, खाकी वर्दी बोलते. हा हा आता उजळून दिसलं पाहिजे, म्हणजे हवालदार हात करत नाही असं पण असतंय. पण ऊन लय तोंडावर पडायला लागलं होतं, मग टाकला बा गाड्या गॉगल. अय कसा दिसतोय नक्की कमेंट करून सांगा. तऱ्हेनं भावानं तुमचा भाव पोचलाय बेंगलोरला. नीलमंगलाच्या टोलवर आहे आपण आणि वाजलेले आहेत बरोबर बारा. आता अर्ध्या तासातच पिण्यात पोहोचतोय आपण. लोकेशन मी लावलेलं नाही अजून कुठं जायचं ऍक्च्युली. आता वर चढतो आणि मग लावतो टोल नाक्यावर पुढच्या, थांबायचं पण आहे मला. तर आलोय आता मालाचा जुगाड लावायचा आहे. आत्ताच मेसेज टाकून ठेवतो, म्हणजे जुगाड काय ना काय होऊन जाईल. चलो तर भावना आपण पोहोचलोय पिनियामध्ये. हा आहे बघा बेंगलोरचा पिनिया इंडस्ट्रियल एरिया. इथं आतमध्ये आता नऊशे किती आहे, सहाशे मीटर वरून लेफ्ट मारायचं. आत कुठं तर खोनपड्यात कंपनी आहे, पुढे लागते एबीबी कंपनी. आपल्या पुण्याला आहे, नाशिकला आहे बघा एबीबी. ट्रान्सफॉर्मरचं ते हे बनवतं, काय म्हणतात त्याला, लाईटच असतं ते, पॅनल बोर्ड, पॅनल बोर्ड बनवते आणि भरपूर काही इलेक्ट्रिक असतं. ही एबीबी कंपनी स्टार्ट झाली बघा इथनं, लय मोठी आहे. त्याच्या पुढनं जाऊन लेफ्ट मारायचं आपल्याला. असा वाय आकाराचा चौक आहे, त्या चौकातनं लेफ्ट घ्यायचा बहुतेक. धावते तर मी आपलं तसंच. या मॅपचं काय सांगता येत नाही, जवळ आलं की फसवतं. बघू चला. गाडी कशी आहे या मडेशी, सगळी झाडं ठेवल्यात बघा. आपल्या इकडे जगात लगेच कटिंग केली नाही ती. गार गार वास तो कायम येतो. कुठेही गाडी दाबून लावली ना तरी टेन्शन नाही, पंखा लागत नाही आणि एसी लागत नाही, ऊनच खाली येत नाही हो, सगळी सावलीच की. आणि साफसफाई पण असते बरं का टकाटक.
दोनशे वीस वरून लेफ्ट मारायचा आहे. ही एबीबी कंपनी, सबसे बडा एबीबी. एबीबी पास केली की आपल्याला लेफ्ट मारायचं. तिथं आपली कंपनी कुठली आहे कुणास ठाऊक, नाव पण माहित नाही मला. लोकेशन त्यांना पाठवले, ते लावले. चला आलाय टर्न, मारू टर्न. चणीतराव बारकाट कंपनी आहे, पोहोचलो इथं. तिथं लेफ्ट मारला की बोलला राईटला आहे, छोटे छोटे प्लांट आहे तिथं कंपनी आमची. राईट तर मारलाय. आता इथं कुठं आहे याच मंगाराम चॉकलेट? हा आहे मंगाराम चॉकलेट. गावली गावली बाबा. किरकोळ आहे पण छोटे छोटे आहे. इथं खाली होणार आहे आपलं. चला मंगाराम हाऊस, हे घरच आहे वाटतं हिचं मालकाचं इथं, आणि तिथंच कंपनी. चला लावतो इथं, बघूया. आपली गाडी खाली करायला आता ह्यांची करतील खाली, ते पण आपण जेवून घेऊन येऊया, काहीतरी खाऊया. भावना लावले इथं बघा गाडी कंपनीची, कंपनी चॉकलेट, यांचंच घर आहे बघा हे. ही कंपनी मंगाराम चॉकलेट आणि हे घर आहे त्याचं, बहुतेक मोठं ऑफिस आहे यांचं. चला घर नसेल ऑफिस असेल. निघालो जेवायला, तिथं काय बरोबर नव्हतं, पुढं गेटवर चांगलं आहे वाटतं. बघू चला तिकडं जाऊन जेवू. त्याला काय आपल्याला कुठंतरी जेवायचंच आहे. भावना वांग्याची भाजी, चपाती, चटणी, लोणचं, लय काय काय दिले. खातो आता. आहे गाडली कसलं मिळलंय तसलं मिळलंय. तिकडं काय भेटायचं नाही पुढं. तसंच आहे पण जेवायला गर्दी बघ असते. अशी यो एक ओमनी केल्या एक छोटीशी, आणि तिथं सगळं जेवणा साहित्य ठेवले, सगळे लोक उभं राहून खातो. जेवण केलं आपण मस्त मस्त जेवण झालं. आता निघतो, बघतो खाली केली असेल त्यांनी गाडी, थोडंफार राहिलं असेल मला वाटतं. आता टकाटक झाले असणार बऱ्यापैकी. बांधलेलं पण खोललं नाही मी, बांधलेलं पण तसंच ठेवून आलो. चला बघूया. भावना आपण मागेच तर ह्यांनी गाडी बघा सगळी खाली केली पूर्ण ओके. जेवून येस तर मागं टकाटक कार्यक्रम झालेला आहे. तर झाले आता खाली, आता भरायचं नियोजन लावायचंय. तर चला बघू कसं होतंय काय. चला भावना, हा ब्लॉग सध्या आपण इथंच थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. चला आता भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.